नमस्कार मित्रांनो, बघा खूप दिवसानंतर आज यूट्यूबचं काम परत एकदा सुरू केलं आहे. एक छोटासा व्लॉग वेदश्रीचा आणि माझा. अरे वेदश्री, काय करू लागली तू?
मी एक खाली एक टेडी पडला.
टेडी पडला आणि छोटा टेडी काय?
तू काय करत?
हा का? आणि हे बाकीचे काय आहे? बाकीचे काय आहे?
कुत्रे.
कुत्रे आहे का? कुत्रा परत काय आहे आणखीन एक? हे हे काय? हे छोटा मोठा टेडी काय? हा छोटा टेडी आहे.
हे छोट टेडी याच्या जवळ ठेवता.
हा का? आणि थार गाडी
गाडीचं हे मग इकडे येऊ का?
दाखव, थार गाडी दाखव, दाखव दाखव.
आपण हॅपी बर्थडे करू आलो. हॅपी बर्थडे करू आलो हा आपण.
हॅपी बर्थडे करू राहिलो.
हे
कोणाचा हॅपी बर्थडे?
हे टेडीचा.
हा का? बरं, आता तुझ्यावाला जर समजा मी हे टेडीने सगळे फेकून दिले बाहेर तर काय करशील तू?
मी मी दादा मग दुसरं आणीन.
दुसऱ्या देतो फेकून मग, थांब बरं. दिलं फेकून, गाडीवर जाऊन बसलं तिथं.
याच्यात सांबर.
मॅ अरे तू पण फेकून देऊ लागली माझ्याबरोबर. हम्म, मारतो मी तू मारतो मी तुला आता, मारतो मी.
यो मामू.
मस्ती करू राहिली काय?
हा, मी मस्ती करते.
सगळे टेडी न ते फेकून देऊ राहिली न ते.
मी राडा खेळते त्यांच्या सोबत.
हा का?
मला मी फेकून दे त्यांच्या सोबत.
तुला फेकून देऊ?
हा,
त्यांच्यासोबत फेकून देऊ काय तुला?
दोन्ही हाताने धरून.
दोन्ही हातानं धरून फेकून द्यायचं काय?
हा.
काय करू लागली तशी मस्ती अशी?
ए या फॅनच्या जवळ असं करते.
हा का?
मी माझ्या बासाचा फोटो काढ.
कोणती बॉटल आहे तुझ्यावाली?
ये बाळाची.
पायाची बॉटल आहे काय?
ही माझी वाटल.
हा का? आणि त्याला पाणी पिते काय तू त्या बॉटलना? पाणी पिते?
मी पेटे गुतू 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 मी जाते मग या फॅनच्या घरी.
बघा वेदश्री खूप मस्ती करते. तुला मस्ती करायला आवडते काय?
हा.
हा हा. आणि थार गाडी कोणाची आहे?
खाली गाडी माझी.
बसून दाखव बरं थारमध्ये, थारमध्ये
मी बघ गेलं नाही दरवाजा.
बस बस बरं, बसून दाखव. आणि तू थारमध्ये बसली काय?
खाऊ ना.
चालू करून दाखव.
We're about to drive. Please sit tight.
अरे चालू पण झाली.
गाणं लावू का?
Music mode.
गाणं लावती? गाणं नका लावू. गा <laughs> बंद करा, बंद कर.
चाला.
आणि तुला चालवता पण येते वाटतं ती. हम्म, चालवता येत तुला?
हा.
हां, लायसन आहे का मग तुझ्याकडं?
हा.
लायसन आहे?
कुठं?
गाडी चालवायचं लायसन आहे तुझ्याकडं?
हा हे आहे.
आहे? हँडल आहे ते, लायसन नाही.
कोणतं आयुष्य?
लायसन म्हणजे गाडी चालवण्यासाठी लागतं ते लायसन.
काय? कसे येत
याचं गाडीचं.
त्या त्या केळाच्या झाडाजवळ गेलो ते.
बनाना झाड बघायला गेली होती का तू?
नाही ना.
नाही गेली होती ना?
नाही. नाही ना, मी या या सीताफळच्या घरी गेलते मी.
शी- सीताफळाच्या घरी गेली होती काय?
हा, सीताफळ
आणि तु- तुला आवडतं काय सीताफळ खायला?
मला नाही आवडत. ह्या शिवाजी महाराजला आवडीन.
अरे तसं नसते म्हणत, आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे ते. कोण आहे ते वाले?
पुढे
हे बघ बरं, तू ते असं म्हणत असते का त्यांना महाराज आहे ते आपलेवाले? हां, दैवत आहे ते आपले.
ते ना खाल्लं सीताफळ.
सीताफळ खाते ते, सगळं खाते. तू त्यांच्यावर नमस्कार करायचा त्यांना. आता काही नमस्कार कर बरं, नमस्कार कर.
हे काय त्यांचं हे
ते त्यांच्यावाला हार आहे ते, तेच ते सिंह आहे, सिंह.
हे काय सिंह त्याच्यात काय बसलं होते?
नमस्कार कर, नमस्कार कर. दिसला तसंच दिसलं मला सिंहासारखा.
कोणाला पाहते ती?
नमस्कार कर बरं, नमस्कार कर, नमस्कार कर.
ओ महाराज, तुम्ही नको बोलू ना मला.
ते महाराज बो नमस्कार कर ना त्यांना.
नमस्कार.
कसा तसा नाही, डोकं टेकून
नमस्कार.
मान छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय जय.
छत्रपती जय. गोळी बनायची.
ते तलवार घेऊन येत असते ना लढायला ते.
हा, कुठे आहे बाई?
हा, ते बघितलं नाही का चित्रपटामध्ये?
बरं
गेली होती का मोठ्या टीव्हीवर चित्रपट बघायला?
बाई खाय. हा
गेलती ना? हा, इकडे इकडे ती गोळी राहू दे तिथं. इकडे मला एक सांग, तू त्या आपण गेलो होतो मोठ्या टीव्हीवर चित्रपट बघायला तेव्हा तू बघितले होते ते महाराज हेच होते ना ते?
हा, ते होते.
हं? मग संभाजी महाराज होते का ते?
हा.
हां हां, यांच्यावाले पुत्र होते का? आणि काय म्हणतात ते?
आपल्याला बोलत होते.
बोलत होते का?
ते ना म्हणे, ते ना पाणी प्यायचं होतं ना.
पाणी प्यायचं होतं. <laughs>
त्यांचे दात पडून गेले, फुल उडून गेले.
दात नसते पडत त्यांच्यावाले. त्यांनी दुसऱ्या दात, त्या सिंहाचे दात पाडले त्यांनी. तू बघितलं होतं ते सिंहाचे दात कसे मोजले होते त्यांनी?
कसे
कसे मोजले होते ते? असं सिंह नव्हता ते पकडला त्यांनी, ते फायटिंग करत होते होते का?
हा
करत होते?
आहा.
हा हा, असं पकडले होते. हा, तर ते युद्ध करत होते का घोड्यावर बसून? हं? आणि तुझ्यावाला मला एलिफंट नाही दाखवला तू तुझा.
माझा एलिफंट गेला का?
एलिफंट गेला कुठे? गेला एलिफंट?
एलिफंट फेकून दिला मी.
नाही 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 नाही, फेकला नाही एलिफंट.
मा कुत्र्यापाशी गेला तो मामाच्या.
कुठं? कोण, मामाच्या?
नाही, या केळाच्या झाडापाशी गेला.
मग हा का, बनानाच्या?
तिथे बनाना खाऊ आला तिथे.
हा का?
बुडू बुडू रडत तिथं.
आणि मेंढा कुठं? मेंढा
मेंढा गेला का?
दाखव, आणून दाखव मेंढा.
मेंढा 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 केळं खायला गेला.
हा का?
मेंढा कोकणात खायला गेला.
आणि ते आणि ही उशी, उशी दाखव, उशी.
उशी गेली कोकणात खायला.
ही ही उशी का ही?
माझी ती बसायची, मला गडी घातली ती मी.
छोट छोटी का तुझ्यावाली बसायची ती?
छोटी नाही, ती मोठी उशी आहे.
मोठी काय?
ती खायला गेली कोकणात.
कोकणात खायला गेली काय?
हा.
बरं. आणि मँगो झाड पण आहे काय आपल्या इथं?
नाही ना,
मग कशाच आहे ते?
दोन आहे आपल्या जवळ.
दोन आहे? दोन नाही, भरपूर आहे.
ते दोन आहे, दोन आहे.
कुठं आहे? कुठं आहे?
ते दाखव, बाहेर जाते.
कुठं आहे? कुठं आहे? दाखव दाखव, कुठं आहे?
ए, इकडे.
इकडे चल.
हा, इथून दाखव ना, मला दिसतं ना.
ते बाय, ते. आंबा लागले.
हा का?
ए, इकडे बाय, मी तिकडे.
को कोकोनट कोकोनटचं झाड पण आहे काय?
चल.
हम्म, दाखव मला मँगो झाड दाखव. हा, मस्तपैकी. हा, लाव लाव, हात लावून दाखव. इकडून इकडून आतून.
इकडून बी ना. हो ना. मुंग्याला ते बघ ते.
हे पण आहे का? हा, हे को कशाचं आहे? मँगो झाड आहे का? आणि हे हे मागचं हे मागचं हे मागचं पण मँगोचंच आहे नाही?
त्याच्यात चिमणी अशी.
हे वालं हे वालं हे कोणतं आहे? इकडं माग माझ्याकड हे वालं
हे मँगोचं आहे.
मँगोचंच आहे का? आणि गुलाबाच दाखव, गुलाबाच दाखव.
या बैल गुलाबाचं त्या इकडे आहे गुलाबाचं.
हे इकडे आहे ना गुलाबाचं झाड तुझ्या.
मामाच्या घरी.
त्याच्यावर फुल तोडून घेतले का? हे बघ बरं, किती भारी फुल आले.
किती त्याला आले.
हे हे बघ ना, आले ना.
मी हात लावू केला.
हा, तोडू नये, तोडू नये त्याला.
हे मोठाले झाले.
आणि याचे कोण तोडून घेतले काळ्या? याचे कोण तोडले?
एक फुल एक
याचे कोण तोडले? याच्यावाले
मी याच्यात जोडून देते.
सगळे तू तोडून घेतले आहे ना? तुला तुला काय चांगलं वाट चांगलं दिसत नव्हतं काय तुला?
एक फुलं आले हे पाय, किती फुलं. हे पाय, हे पाय, हे पाय.
हां, त्या झाडाचं आणलं ते फूल माझ्याकड. चला, बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.
Like करा, सबस्क्राईब करा म्हणा,
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. Thank you.
Thank you.